नौकी उमेदवार आहात. मतदानासमोर तुम्ही जाताना कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जाणार आहे की तुम्ही मत?
मी चंद्रकांत बबन राखुंडे, प्रभाग क्रमांक 4मधून सर्वसाधारण पुरुष म्हणून उभा राहिलेलो आहे. आता मी सध्या नवखा उमेदवार आहे, पण मी 2009पासून राजकीय सामाजिक कार्यात अग्रसर राहून करमाळा शहरातील रोड, बाकी सर्व समस्या केलेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आता सध्या विकासाची गंगा वाहण्यासाठी व करमाळा सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्ही सर्व माननीय श्री जयवंतरावजी जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढवत आहेत. कारण का तर जे प्रभाग क्रमांक 4चे जे पहिले उमेदवार होते त्यांनी आमच्या प्रभागामध्ये कसलंही काम केलेलं नाही.
तुम्ही मुद्दे कुठले मांडणार आहेत?
आता सध्या आमचं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे की आम्हाला कॉलनीवाल्यांना, म्हणजे प्रभाग 4मध्ये बऱ्याच ठिकाणी असं की पाणी येत नाही. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं माझं पहिलं काम एक राहणार आहे की कॉलनीवासींचे सर्व कृष्णनगर झालं, गणेशनगर, बालाजीनगर, सिंचननगर, ST colony झालं, प्रथम 72 बंगले झालं, अशा ठिकाणी पाणी येत नाही. गौंडी गल्लीच्या इथं सुद्धा पाणी येत नाही. मी सगळ्यात पहिला फोकस म्हणजे वीज, आरोग्य, रस्ता आणि पाण्याचा, ह्या सर्व प्रश्नावर मी सर्वात प्रथम पहिला फोकस त्या गोष्टीवर देणार आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय जयवंतरावजी जगताप साहेब, आमचे महेशदादा चिवटे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली मी सर्व ते पूर्ण करणार.
तुमच्यासमोर जो उमेदवार आहे तो हा तगडा उमेदवार आहे. त्यांनी बाबा 5 वर्ष त्यांनी पद भोगलेले आहे. तुम्ही आता कसं आव्हान देणार त्याच्यासमोर?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्यांनी 5 वर्ष पद भोगलं नुसतं, त्यांनी विकास काय केला ते दाखवा आणि जनतेने त्या विकासाच्या मुद्द्यावर परत एकदा त्यांना चान्स द्यावा. कारण का आमचं म्हणणं आहे की विकासाची गंगा देणाऱ्या व्यक्तीला जनतेने साथ द्यावा, नाहीतर निवडून आलं आणि 5 वर्ष तोंड दाखवायचं नाही आणि आत्ता तुम्हाला एक निवडणुकी उमेदवार म्हणून पाया पडायला यायचं. त्यासाठी जनतेने फक्त विचार करावा की विकासाला मत द्यायचं का घरबैठे माणसाला मत द्यायचं.
आताच निवडणूक नवा चेहरा, नवा चेहरा हा बघितला जाणार का?
आता जनतेला तर नवा चेहरा पाहिजे, कारण का आता सध्या आमच्या प्रभागामध्ये जे अडचणीत ते सर्व जनतेसमोर आहे. त्यांना नवा चेहरा द्यावा लागणार का तर त्यांच्या सोयीसुविधा, आरोग्यासाठी गटरी स्वच्छ लागणार आहेत. उदाहरणार्थ पाण्यासाठी नळ पाईपलाईन चांगली पाहिजे, धूळ मुक्त होण्यासाठी त्यांना रोड पाहिजेत. हे जे गेल्या 5 वर्षात त्यांना जे जमलं नाही ते आम्ही नवखे उमेदवार करून देणार.